The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
akkalkot येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात कोल्हापूर, मुंबई येथील पारंपरिक भजनी मंडळाच्या सदाबहार आणि भावभक्तीच्या भजन गीतांनी वटवृक्ष मंदिर आणि परिसरात नूतन वर्षाचं उत्साहानं स्वागत करण्यात आलं. मंगळवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सरत्या वर्षाला निरोप आणि नूतन वर्षाच्या स्वागताकरता पुणे, मुंबई, नाशिक, सातारा, सांगली, सोलापूर, धुळे, अहमदनगर, परभणी, नांदेड इत्यादी राज्यातील विविध जिल्ह्यासह देश विदेशातून असंख्य भाविकांची मांदियाळी वटवृक्ष मंदिरात विसावली होती. या प्रसंगी मंदिर समितीच्या वतीनं समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमेश इंगळे यांनी सर्व भजनी मंडळाच्या प्रमुखांचं स्वामींचं कृपावस्त्र प्रसाद देऊन यथोचित सन्मान करून नूतन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. यानंतर पुढील कार्यक्रमांना सुरुवात करण्यात आली. हा सर्व कार्यक्रम यशस्वी होण्याकरता व सर्व स्वामी भक्तांचं दर्शन सुलभतेनं होण्याकरता मंदिर विश्वस्त समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली समितीचे पदाधिकारी, कर्मचारी, सेवेकरी व भजनी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.